मंडळी, एका तरुणीनं सासरच्या जाचाला कंटाळून स्वतःचं जीवन संपवलं. ते काही साधंसुधं सासर नाही, तर गडगंज श्रीमंती असलेलं आणि राजकारणात नाव असलेलं असं कुटुंब. अर्थात आपण बोलतोय वैष्णवी हगवणेबद्दल. तिने तर जीवन संपवलं, मात्र त्यामागे उलगडू लागली आहेत एक अशी गुंतागुंतीची गोष्ट, जिथं नुसती घरातील हिंसा नाही तर मित्र, नातेवाईक आणि बाळावर पिस्तूल रोखणाऱ्या कुटुंबाच्या काळ्या छायाचित्रांचा उलगडा होतोय. कारण वैष्णवी प्रकरणात आता एक नवीन नाव गाजू लागलंय, ते म्हणजे nilesh chavhan. या माणसाचा भूतकाळ, सध्याची कृती आणि त्याच्या कुटुंबाशी असलेल्या संबंधांनी या प्रकरणाची भीषणता अनेक पटींनी वाढवली आहे. त्यामुळं कोण आहे हा nilesh chavhan, त्याच्यामुळं या केसची चक्र कशी फिरली, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, वैष्णवी हगवणे प्रकरण सुरू झालं तेव्हा चर्चेचा केंद्रबिंदू होता एक तरुणीची आत्महत्या, तिचं कौटुंबिक दुःख, सासरची छळशाही आणि तिच्या नवऱ्यासह सासरचं क्रूर वर्तन. पण जसजसा तपास पुढे सरकतोय तस तसे अनेक नवे चेहरे समोर येत आहेत. त्यापैकीच एक महत्वाचं नाव म्हणजे nilesh chavhan. nilesh chavhan हा करिश्मा हगवणेचा म्हणजेच वैष्णवीची नणंद हिचा मित्र. हा केवळ एक मित्र नव्हता, तर हगवणे कुटुंबाच्या वादात अनेकदा प्रत्यक्ष सहभागी होता. इतकंच नाही तर वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं 9 महिन्यांचं बाळ निलेशकडे असल्याचं समोर आलं. हे बाळ परत मिळवण्यासाठी जेव्हा वैष्णवीच्या माहेरचे कसपटे कुटुंबीय निलेशच्या घरी गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की हा माणूस त्याच्यावर पिस्तूल रोखून बाळ देण्यास नकार देतोय. हे सर्व घडलं पुण्याच्या कर्वेनगरमधल्या त्याच्या घरी. पोलिसांनी या घटनेनंतर आर्म ऍक्ट आणि धमकीच्या आरोपाखाली गुन्हा नोंदवला. परंतु प्रश्न इथंच संपत नाही, कारण निलेश चव्हाणचा भूतकाळही तितकाच काळा आहे. 2018 मध्ये निलेशचं लग्न झालं, पण लग्नाच्या काही महिन्यातच 2019 मध्ये त्याने आपल्या पत्नीचा छळ सुरू केला. कधी बेडरूम मधल्या फॅनला तर कधी एसीला कॅमेरा लावून त्यानं तिचे खाजगी क्षण रेकॉर्ड केले. त्याच्या लॅपटॉपमध्ये या क्लिप सापडल्या तेव्हा पत्नीनं जाब विचारल्यावर त्यानं चाकू दाखवून धमकावलं, गळा दाबला आणि शारीरिक जबरदस्ती केली. या प्रकरणामुळे त्याच्या पत्नीनं पोलिसात तक्रार केली. गुन्हा दाखल झाला, पण त्याला अटक करण्यात वारंवार टाळाटाळ झाली. पुणे सत्र न्यायालयानं जामीन फेटाळला तरीही वारजे पोलिसांनी कारवाई केली नाही. शेवटी मुंबई उच्च न्यायालयात जाऊन त्यानं अटकपूर्व जामीन मिळवला. हे सर्व घडत असताना तो हगवणे कुटुंबाच्या कौटुंबिक वादांमध्येही सामील होता. करिश्मा हगवणेची मैत्री, तिचा भाऊ शशांक आणि वहिनी वैष्णवी यांच्यातल्या वादांमध्ये त्याचा हस्तक्षेप आणि मृत्यूनंतर बाळावर मिळवलेला ताबा हे सर्व धक्कादायक आहे.
वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबाचा काळा चेहरा पूर्णपणे समोर येतोय. हगवणे कुटुंबाने केवळ धाकट्या सुनेवरच नाही तर मोठ्या सुनेला देखील प्रचंड त्रास दिल्याचं तिने स्वतः माध्यमांना सांगितलंय. ती देखील कुटुंबापासून दूर राहत होती. त्यामुळे हगवणे यांची धाकटी सून या सगळ्यात आता एक महत्त्वाचा चेहरा म्हणून समोर आली आहे. मयुरीनं हगवणे कुटुंबियांवर धक्कादायक आरोप केले आहेत. पती घरी नसताना दीर, सासू, सासरा आणि नणंद या चौघांकडून बेदमपणे मारहाण केली जात होती, असा आरोप हगवणेंची मोठी सून मयुरी जगताप यांनी केलाय. आज मी जिवंत आहे ती केवळ पतीमुळे जिवंत आहे. त्यांनीच माहेरी आणून सोडल्यानं मी जिवंत राहिले. त्यांच्या कुटुंबातील सदस्य कोणत्याही थराला जाऊ शकतात याची जाणीव पतीला सुद्धा होती, अशा शब्दांमध्ये हगवणे कुटुंबियांची मोठी सून मयुरी जगताप यांनी सनसनाटी खुलासा आणि गंभीर आरोप केलेत. आज राजेंद्र आणि सुशील हगवणे या दोघांना अटक झाली आहे, जे आधीपासून फरार होते. पण एक मोठा प्रश्न अजून अनुत्तरित आहे. या सर्व प्रकरणात निलेश चव्हाणची भूमिका नक्की काय आहे? केवळ एक मित्र की त्याही पलीकडचा काही फॅमिली प्लॅनर? एक गोष्ट स्पष्ट आहे, हगवणे प्रकरण आता केवळ कौटुंबिक वाद किंवा आत्महत्येपुरतं मर्यादित राहिलेलं नाही. यात निलेश चव्हाण सारखे चेहरे समोर येत आहेत, जे केवळ पाळीव मित्र नसून वादाला आग लावणारे आणि कधी कधी बाळाच्या सुरक्षेवर बंदूक रोखणारे असतात. पण एक प्रश्न उभा राहतोय, जर निलेशनं वैष्णवीच्या नवऱ्याच्या बहिणीशी इतकी जवळीक ठेवली होती तर त्याचा उद्देश काय होता? वैष्णवीच्या मृत्यूनंतर बाळावर मिळवलेला ताबा हे प्रेम होतं की सगळ्या कुटुंबावर दबाव निर्माण करण्याचं साधन? निलेश चव्हाणची पुढची पायरी कोणती? पोलिसांचा हात त्याच्यापर्यंत पोहोचणार की त्याच्या संबंधांच्या जाळ्यातच तपास अडकणार? तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण अजून किती खोल आहे? कमेंटमधून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.